रामकृष्ण हरी. शेगावातील मारुतीचे मंदिर भव्य आणि अतिप्राचीन होते. गावातील पाटील मंडळी या मारुतीच्या मंदिरात येत जात. पाटील म्हणजे गावातील बडे प्रस्थ, जणू काही ते गावचे राजेच. मारुतीच्या मंदिरामध्ये अभिषेक, kirtan, bhajan अव्याहतपणे चाले. अन्नदानाचा महापूर येई. लोक आनंदाने तृप्त होऊन जात. आणि या सर्व कार्यक्रमाचे पुढारी खंडू पाटील होता. या गावाचा कारभारही एक हाती हाकायचा. त्याला मदत होती त्याच्या काकांची, कुकाजी पाटलांची. कुकाजी आणि कडताजी हे दोघे सख्खे भाऊ. घरचे अत्यंत श्रीमंत. बक्कळ शेती, गुरे ढोरे, सोने नाणे पाटील वंशाला लाभले होते. पूर्वीपासूनची श्रीमंती, त्यात आलेली जमेदारी यांमुळे पाटील साऱ्या गावामध्ये एक मातब्बर आसामी म्हणून गणले जात. त्यांच्या घराण्यावर विदर्भातील नागझरी येथील प्रख्यात संत गोमाजीबुवा यांचा वरदहस्त होता. महादजी पाटलांना दोन मुलगे, कुकाजी आणि कडताजी. कुकाजीला मुलंबाळं काहीच नव्हते. कडताजीला मात्र 6 मुले होती. खंडूजी, गणपती, नारायण, मारुती, हरी आणि कृष्णाजी. कडताजी पाटलांना फार कमी वयात मरण आले. तेव्हा त्यांच्या पश्चात कुकाजींनी सहाही मुलांचा सांभाळ पोटच्या मुलांप्रमाणे केला. कुकाजीच्या आमदानीत पाटील घराण्याच्या प्रतिष्ठेमध्ये चांगलीच वाढ झाली होती. कुकाजी वयोमानानुसार जेव्हा थकले तेव्हा सर्व कारभार खंडू पाटलाकडे आला. पाटील बंधूंच्या हाती पैसा अडका होता, सत्ता होती. त्यामुळे साहजिकच त्यांच्याकडे रगेलपणा, मस्तवालपणा ही भरपूर होता. ते तालमीमध्ये जात, कुस्त्यांचे फड जमवीत, दांडपट्टे खेळत. शेगावामध्ये कोठे ना कोठे तरी दररोज भांडणे, मारामाऱ्या होत. त्यांचे जनक बहुतेक पाटील बंधूच असत. मारुतीच्या मंदिरामध्ये समर्थांनी वास्तव्य केले होते. महाराजांना दररोज भेटायला येणारे भक्त मंदिरात जमत असत. आरती, kirtan, bhajan गजर नित्यनेमाने महाराजांसमोर चालत असत.
पाटील बंधू मंदिरात येत. महाराजांचे अस्तित्व त्यांच्या दृष्टीने करमणुकीचे एक साधन होते. महाराजांना अधवा तधवा बोलण्यात त्यांना आनंद होत असे. कुणी त्यांची हेटाळणी करत तर कुणी त्यांना चिडवे, कुणी त्यांना गण्या म्हणे, कुणी पिश्या म्हणे. एकंदरीत आपल्या उर्मटपणाचा प्रयोग ते महाराजांवर न चुकता करत होते. परंतु महाराज मात्र नेहमीप्रमाणे शांत व निश्चल असत. पाटील पोरांचे चाळे अजिबात मनाला लावून घेत नसत. परंतु भास्कर पाटील मात्र त्या पोरांवर वैतागत असे. तो महाराजांना सांगत असे की आपण हे ठिकाण आता बदलायला हवे. मंदिरामध्ये या पोरांचा वात्रटपणा सहन करण्यापेक्षा दुसरीकडे जावे. महाराज मात्र त्याला शांत करीत, त्याला समजावत, अरे लहान पोरे आहेत ती, हातात सत्ता असल्यामुळे गैरमार्गाला लागलेली मुले आहेत. त्यांना नीट वळणावर आणले तर ती सुधारूही शकतील. थोडीशी बहकलेली असली तरी मनाने ही मुलं चांगली आहेत आणि मला ठाम विश्वास आहे की एक ना एक दिवस नक्कीच सुतासारखी सरळ होतील ती. भास्कर काहीही न बोलता मौन धरून बसे. एके दिवशी हरी पाटील एकटाच महाराजांकडे आला. महाराज गणगणगणात बोते हा जप करीत बसले होते. हरी पाटलाने महाराजांचा हात धरला आणि म्हणाला, चल गण्या, आज माझ्याबरोबर कुस्ती कर. तुला कुस्तीमध्ये असा चित करून दाखवतो की बघ. चल तालमीमध्ये जाऊ. तुझं प्रस्थ या गावात फार वाढलं आहे. हे असं गणगणगणात बोते करीत बसू नकोस. तुला हरवून या गावाला तुझी योग्यता आज दाखवूनच देतो. समर्थ काहीही न बोलता हरी पाटलांबरोबर तालमीमध्ये गेले. हरी पाटील शड्डू ठोकून कुस्तीला उभा ठाकला. महाराज मात्र मातीमध्येच बसून राहिले आणि हरीला म्हणाले, तू जर खरोखरच पैलवान असशील तर मला या बसल्या जागेवरून उठवून दाखव. हरीने आव्हान स्वीकारले. तो महाराजांजवळ गेला व त्याचा दंड धरून त्यांना उठवू लागला.
परंतु महाराज जागेवरून हलतच नव्हते. हरीने सारी शक्ती पणाला लावली व त्यांच्या पाठीमागून दणकट हातांचा विळखा घातला. पण कसलं काय, महाराज तसूभरही हलले नाहीत. कुस्तीतील सारे पेच व स्वतःचा सर्व अनुभव हरीने पणाला लावला, परंतु अपयशाशिवाय पदरी काहीही पडू शकले नाही. एखाद्या निश्चल पर्वतासमान त्याला महाराज वाटू लागले. हरी मनातून हादरला. हा जरी किडकिडीत दिसत असला तरी याचे सामर्थ्य नक्कीच जास्त आहे याची नोंद त्याने केव्हाच घेतलेली होती. अखेर बऱ्याच प्रयत्नानंतर हरीने आपली हार कबूल केली. महाराजांसमोर तो नतमस्तक झाला. चार चौघांसमोर हरी पाटलाची खाशी फजिती झाली. आपला पराभव मान्य करून हरी तेथून निघाला. त्या दिवसानंतर पुन्हा म्हणून कधीही तो समर्थांच्या वाटेला गेला नाही. हरीचा पराभव त्याच्या इतर बंधूंना नक्कीच मानवणारा नव्हता. हा काल परवा आलेला आपल्या बंधूला हरवतो ही गोष्टच त्यांच्या मनाला पटत नव्हती. त्यांच्या सामर्थ्याला जणू हादरा बसला होता व ही गोष्ट त्यांच्या पसंतीला उतरली नव्हती. त्यातच भर म्हणून हरी पाटील समर्थांशी पूर्वीप्रमाणे अरेरावी वागत नसे व आपल्या भावंडांनाही तसं करण्यापासून परावृत्त करीत असे. याचीही त्यांना चीड आलेली होती. काहीही करायचे, परंतु या गोष्टीचा एकदा सोक्षमोक्ष लावायचाच अशी प्रतिज्ञाच त्यांनी केली. तशी संधीही चालून आली व त्याचा फायदा घेण्याचे त्यांनी ठरवले. हरीसकट सर्व पाटील बंधू मंदिरात आले. येताना त्यांनी आपल्याबरोबर एक ऊसाची मोळी आणली होती. हरी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना परावृत्त करीत होता, परंतु कसले काय. शेवटी हताशपणे तो शेजारी जाऊन उभा राहिला. सर्व बंधू गजानन महाराजांच्या समोर जाऊन उभे राहिले व म्हणाले, गण्या, तुला खावयासाठी म्हणून ही ऊसाची मोळी आणली आहे. तुला लागतील तितके ऊस तू ह्यातून घे आणि खा. पण त्याआधी आमची अट आहे, ती तुला मान्य करावी लागेल. आम्ही या ऊसाचे प्रहार तुझ्यावर करू. तुझ्या अंगावर जर का मारामुळे वळ उठले नाहीत तरच आम्ही तुला देवपुरुष साधू संतांपैकी एक मानू.
पाटील बंधूंचे हे भाषण ऐकून महाराज काहीच बोलले नाहीत. भास्कर मात्र वैतागला. भास्कर त्या पोरांना म्हणाला, का एखाद्या साधू संतांना छळता आहात? त्यापेक्षा तुम्हाला त्यांच्या साधुत्वाबद्दल काही शंका वाटत असेल तर हीन दीन म्हणून सोडून द्या त्यांना. गावचे लोक उगाचच का साधू पुरुष मानतात त्यांना? तुम्हाला जर त्यांच्याविषयी प्रेम नसेल तर तुम्ही आपल्या मार्गाला लागा, परंतु त्या अवतारी पुरुषाला असे छळू नका. परंतु ती पोरे समजून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हती. भास्कर महाराजांना विनंती करावयास गेला, परंतु महाराजांनी खुणेनेच त्याला गप्प केले. गणपती पुढे आला आणि म्हणाला, ए गोसावड्या, गावचे लोक तुला योगेश्वर समजतात. इतके चमत्कार केलेस तू, मग या साध्या ऊसाच्या माराला घाबरतोस? त्यावर मारुती म्हणाला, अरे हा बहुतेक घाबरला असेल. मग कृष्णाजी म्हणाला, अरे ह्याचे मौन हेच आपल्याला त्याने संमती दिल्याचे द्योतक आहे, तेव्हा त्याला मारूया चला. हे वाक्य पूर्ण झाले तो चौघेही उसाच्या काठ्या करून महाराजांवर तुटून पडले. मंदिरातले भक्तगण हे दृश्य पाहून भयभीत झाले होते. दोघांनी महाराजांवर उसाचे प्रहार केले, परंतु महाराज मात्र आनंदात दंग होऊन शांतपणे बसलेले होते. इतका मार खाऊनही हा माणूस शांत बसलेला आहे हे पाहून पाटील बंधू भयभीत झाले. महाराज नुसतेच शांत नव्हते, तर त्यांच्या अंगावर एक वळही उठलेला नव्हता आणि साधा ओरखडाही दिसत नव्हता. हा साधासुधा माणूस नसून योगी पुरुष आहे याची खात्री एव्हाना पाटील पोरांना झाली होती. पश्चाताप दग्ध अवस्थेत त्यांनी महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. महाराजांनी त्यांना प्रेमभराने जवळ घेतले, कुरवाळले आणि म्हणाले, मुलांनो, ऊसांनी तुम्ही मला मारलेत त्याचे मला काहीही वाटले नाही, परंतु मला मारताना तुमचे हात दुखले असतील याचे मला वाईट वाटते. तेव्हा तुमच्या श्रमपरिहारार्थ मी तुम्हाला या ऊसाचाच रस काढून देतो, जेणेकरून तुमचा थकवा दूर पळून जाईल. महाराजांनी भास्कराला एक भांडे आणायला सांगितले.
मग एक एक ऊस त्यांनी आणलेल्या भांड्यामध्ये पिळून काढला. मंदिरामधील प्रत्येकजण आश्चर्याने आणि अचंबितपणे ते दृश्य पाहत होते. गजानन महाराजांनी चरखाशिवाय केवळ हातांनीच ती ऊसाची मोळी पिळून काढली होती. योग सामर्थ्याचे एक जिवंत प्रात्यक्षिकही जणू त्यांनी सर्वांसमोर घडवले होते. जमलेल्या प्रत्येकाने तीर्थ म्हणून उसाचा रस घेतला. पाटील बंधू तोंडात खेटरं मारल्यागत उभी होती. यापुढे महाराजांची कधीही हेटाळणी करायची नाही याची नोंद त्यांनी आपल्या मनाशी केव्हाच घेतली होती. ही वार्ता आपल्या थोरल्या बंधूच्या म्हणजे खंडू पाटलाच्या कानी घालण्यासाठी ते वाड्यात निघून गेले. पाटील घराणे आता गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले होते. स्वामींचा अधिकार, त्यांचे सामर्थ्य त्यांना पूर्णतः उमगून चुकले होते. पाटील मंडळी समर्थांच्या पायी भजू लागली होती. पाटलांचे सहाही बंधू नित्यनेमाने समर्थांच्या दर्शनाला येत होते. स्वामींचा अधिकार आता त्यांनी मान्य केला होता. ही गोष्ट कुकाजी पाटलांच्या कानी गेली. आपले पुतणे त्या साधू पुरुषाच्या चरणी लीन झाले आहेत याचा त्यांना आनंद झाला. कुकाजींचेही आता वय झाले होते. संसाराची जबाबदारी त्यांनी हळूहळू खंडूजीच्या खांद्यावर सोपवायला सुरुवात केली होती. सगळं काही स्थिरस्थावर झालं होतं. खंत एकाच गोष्टीची होती, ती म्हणजे खंडोजीच्या लग्नाला बरीच वर्षे झाली तरी अजूनही त्याला मुलबाळ नव्हते. कुकाजींना स्वतःलाही मूलबाळ नव्हते. त्यामुळे मरण येण्यापूर्वी निदान आपल्या नातवंडाचे तोंड पहावे असे त्यांना वाटत होते. खंडू पाटलाकडे त्यांनी एकदा हा विषय काढला. खंडूजीला आपल्या मुलासाठी गजानन महाराजांकडे साकडे घालावयास सांगितले. खंडूने कुकाजींच्या सांगण्यानुसार आपली इच्छा महाराजांपुढे प्रकट केली. बरीच वर्षे लग्नाला झाली तरी आपणास मूल झालेले नाही हेही महाराजांना सांगितले. त्यावर महाराज म्हणाले, तू एवढा मोठा पाटील, वतनदार, पैसा अडका, शेतीवाडी तुझ्याकडे, अख्ख्या गावावर आपला अधिकार गाजवतोस आणि ही गोष्ट माझ्याकडे येऊन सांगतोस? त्यापेक्षा आपल्या अधिकाराचा वापर करून परमेश्वरालाच सांग, तो ऐकेल तुझं.
खंडू पाटील खजील होऊन म्हणाला, महाराज, शेवटी सगळ्याच गोष्टी मानवाच्या हातात कुठे असतात? नियतीचा भाग कोठेतरी असतोच. लौकिक प्रयत्न मी करू शकतो, परंतु अलौकिक प्रयत्न शेवटी देवाच्याच हाती असतात. तेव्हा महाराज, माझ्यावर कृपा करा. माझ्या घरात लहान मुलाचे बोल खेळ घडू द्यात अशी भीक मागतो मी तुमच्याकडे. महाराज म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्यासाठी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तू मुलासाठी माझ्यासमोर भीक मागितलीस, तुला पुत्र होईल, परंतु त्याचे नाव मात्र तू भिक्या ठेव. खंडूजी आनंदित झाला. महाराजांची वाणी खरी ठरली. खंडूजीची पत्नी यथावकाश बाळंत झाली. मुलगा झाला. खंडू पाटलाने त्याचे नाव भिकाजी ठेवले. पाटलांच्या वाड्यामध्ये आनंद उतू जाऊ लागला. खंडू पाटलाने गाव जेवण घातले. गरीब, लहान मुले यांना मुक्त हस्ताने दानधर्म केला. गजानन महाराजांच्या कृपेने झालेल्या पुत्रप्राप्तीमुळे संपूर्ण पाटील कुटुंबीय खुशीत होते. परंतु शेगावामधील देशमुख कुटुंबीय मात्र नाराज झाले होते. पाटील व देशमुखांमध्ये हाडवैर होते. एकमेकांना नामोहरम करण्याची एकही संधी ते सोडत नसत. त्यातच कुकाजी पाटलांचा अंत झाला. ही गोष्ट देशमुखांच्या पथ्यावर पडली. खंडू पाटलाला एकाकी पाडून उट्टे कसे काढता येईल याचा ते विचार करू लागले.